पंढरपूर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुभाष भोसले यांनी आज माजी आमदार प्रशांत परिचारक यांची भेट घेतली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व प्राप्त झालं आहे. पंढरपूर येथील अर्बन बँकेत या दोघांची भेट झाली आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक हे येणारी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची माहिती मिळत आहे. प्रशांत परिचारक ही येणारी निवडणूक ही अपक्ष उमेदवार म्हणून ते लढवणार असल्याची माहिती आहे. तसेच सुभाष भोसले यांनी देखील शरद पवार यांची भेट घेऊन आपली उमेदवारीची मागणी केली आहे. त्यासोबत पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, वसंतनाना देशमुख आणि अनिल सावंत यांनी देखील शरद पवार यांच्याकडे उमेदवारी ची मागणी केली आहे. त्या पार्श्वभूमीवर प्रशांत परिचारक आणि सुभाष भोसले यांच्या भेटीला आता महत्त्व प्राप्त झालं आहे. येणाऱ्या काही दिवसातच तुतारी हे कुणाला मिळणार हे स्पष्ट होणार आहे. सुभाष भोसले यांना या भेटीसंदर्भात विचारलं असता त्यांनी मी माझ्या वैयक्तिक कामासाठी बँकेत गेलो होतो, मी या बँकेचा खातेदार आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.